नमस्कार, Thane daily news मध्ये रंजना पाटील आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आपल्या शहरातील दररोजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक जरूर करा. सर्वात पहिले आपल्या मोबाईलवर. विठ्ठलवाडी वाहतूक विभागाच्या वतीने मीटिंग आयोजित करण्यात आली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुखदेव पाटील तर्फे उल्हासनगर नागरिकांना येणाऱ्या सात सप्टेंबर व नऊ सप्टेंबर रोजी गणेश उत्सव व पाच नंबर चालिया निमित्त केले आवाहन. दर्शनासाठी येणाऱ्या लोकांनी वाहतूकची कोंडी करू नये, आपल्या गाड्या लांब ठेवाव्या व नियमाचे पालन करावे व वाहतूक विभागातर्फे उल्हासनगर सर्व नागरिकांना गणपती बाप्पाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा दिल्या. चला तर पाहूया Thane daily news, हमेशा एक पाऊल पुढे.
आमचे पोलीस आयुक्त माननीय आशुतोष डुंबरे साहेब, सह पोलीस आयुक्त चव्हाण साहेब, आमचे डीसीपी पंकज शिरसाट साहेब, एसीपी विजय चव्हाण साहेब, वाहतूक विभागाच्या वतीनं व ठाणे पोलीस आयुक्ताच्या वतीनं आम्ही अ, उल्हासनगरच्या चार पाच नंबरच्या उल्हासवासियांना आता महत्वाचा चालिया बंदोबस्त आपल्याला या ठिकाणी येतोय, चालिया उत्सव येतोय. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात एक ते दीड लाख लोक त्या ठिकाणी चालिया उत्सवाच्या निमित्ताने येतात. आम्ही चालियावासीला म्हणजे मंदिरात येणाऱ्या लोकांना आवाहन करतो की आपलं वाहन मंदिरापासून मिनिमम पाचशे मीटर अंतरावर लांबच यावं. आपण देवदर्शनाला येतात, आपण ते वाहन सोडून पायी पायी देवदर्शनाला यावं, मटकीसाठी यावं. त्याचप्रमाणे आता जो गणपती उत्सव येतो आहे त्याच्या निमित्ताने आम्ही उल्हासवासियांना विनंती करतो की आपण ज्या ज्या ठिकाणी गणपती अ, विसर्जनाचे पॉइंट आहेत या ठिकाणी वाहन घेऊन येऊ नये, बाईक घेऊन येणे, जास्ती गर्दी करू नये. लहान पोरांना सुद्धा, म्हातारे कोतारे जे आहेत त्यांना सुद्धा आपण संरक्षित ठेवावे. त्याचप्रमाणे आपल्या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो, लोकसंख्या खूप मोठी, वाहनांची संख्या मोठी आहे, वाहतूक विभागावर कर्मचारी खूप कमी आहेत, खड्डे मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. माननीय महापालिका आयुक्त, नवीन आलेल्या आयुक्तांनी आपल्याला आश्वासित केलेलं आहे की गणपतीच्या आधी आपण खड्डे बुजून घेणार आहोत. त्याचप्रमाणे विविध ठिकाणी अ, अ, न- त्यांनी घाटावर त्या सुविधा केलेल्या आहेत, त्याचा लाभ घ्यावा. वाहतूक कोंडीच्या संदर्भात पोलीस कमी आहेत, त्या ठिकाणी आपले जे जे मंडळ आहेत त्यांनी स्वतःचे स्वयंसेवक नेमावेत. आणि चालिया मंडळाच्या जे ट्रस्टी आहेत मी त्यांना सुद्धा आवाहन करतो की येणाऱ्या नऊ तारखेला आपण सुद्धा आपल्या मंदिराच्या माध्यमातून आम्हाला स्वयंसेवक अ, द्यावेत आणि आपले सण उत्सव जे आहेत, चालिया असू द्या, गणेश उत्सव आहेत, हे शांततेने पार पाडावेत असे वाहतूक विभागाच्या वतीने आम्ही जनतेला आवाहन करतो.